हॅलो एव्हरीवन, कसे आहात? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बेबीसाठी एकदम हेल्थी असा ब्रेकफास्ट बनवलेला आहे, ज्याच्यामुळे तुमच्या बेबीचं वेट पटापट वाढेल, सोबतच बाळाला खूप सारी ताकद भेटेल, बाळाचं हिमोग्लोबिन वाढेल, बाळाचे जे बोन आहेत ते स्ट्रॉंग होतील असा हेल्थी ब्रेकफास्ट बनवलेला आहे. शिवाय मुलं आपल्याला दुसरं मार्केटमध्ये काही स्वीट असतं ते मागत असते, तर ते न देता घरच्या घरी एकदम असं स्वीट डिश तुम्ही बेबीला बनवून देऊ शकता, जेणेकरून त्या स्वीट डिशमुळे तुमच्या बेबीला गोड खाण्यासाठी सुद्धा भेटेल, सोबतच त्याच्यामध्ये खूप सारे न्यूट्रिशन असल्यामुळे त्याचा खूप मोठा फायदा आपल्या मुलांना होईल असं हे डेझर्ट रेसिपी आहे. तर कशी बनवली आहे नक्की बघा, व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. तर इकडे मी इन्ग्रेडियंट्समध्ये एक रताळू उकडून घेतलेला आहे आणि एक कच्च्या रताळ्याचे असे थोडेफार स्लाइस करून घेतलेले आहे आणि इकडे काजूची पेस्ट मी घेतलेली आहे, ज्याच्यामध्ये खूप सारे न्यूट्रिशन असतं आणि बेबी काजू खात नाही मुलं काही, तर मुलांना आवडत नाही, तर कशा रीतीने मुलांना आपण ड्रायफ्रुट्स खाऊ घातले पाहिजे, त्याच्यामुळे मी इकडे काजूची पेस्ट घेतली आहे. इकडे पॅन गरम होण्यासाठी ठेवला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तूप मी ॲड करते. तूप बाळाला देणं फार गरजेचं असतं, कारण तुपामुळे कॉन्स्टिपेशन होत नाही. तर मुलांना जेवणामध्ये थोडंसं तूप तर थोडंसं तरी अर्धा चमचा तूप आपण दिवसभरामध्ये दिलं पाहिजे. आता आपलं तूप जे आहे ते वितळून झालेलं आहे. तर इकडे जे स्लाइस बनवले होते मी रताळ्याचे, हे कच्च्या रताळ्याचे स्लाइस मी बनवून घेतले होते, तर ते मस्तपैकी खरपूस असे भाजू द्यायचे आपल्याला. बघू शकता तुम्ही याचा कलर चेंज होईपर्यंत आणि लो फ्लेमवर आपल्याला हे मस्त भाजून घ्यायचे आहे. ते तुपामध्ये असे तळून निघाले पाहिजेत, त्याचा कलर चेंज झाला पाहिजे, एकदम सॉफ्ट असे होतात ते. आणि हाताने एकदा चेक करू शकतो आपण की नरम झाले की नाही, तर नरम झालेले आहेत. तर हे मी बाजूला काढून घेते. आता पॅनमध्ये मी जे एक स्वीट पोटॅटो जे रताळू आहे त्याचं शिजून घेतलेलं होतं, तर त्याचं अशा प्रकारे मॅश करून घेतलंय आणि ते आता मी पॅनमध्ये ॲड करते. याला सुद्धा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचंय, व्यवस्थित परतलं गेलं पाहिजे त्या राहिलेल्या तुपामध्ये. आणि व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता मी याच्यामध्ये टाकणार आहे काजूची जी पेस्ट बनवून ठेवली होती ती काजूची पावडर मी याच्यामध्ये टाकून घेते. बघू शकता तुम्ही इतके सारे न्यूट्री जे न्यूट्रिशन असणारे आपण इन्ग्रेडियंट्स ॲड करतोय, तर ऑफकोर्स मुलांसाठी याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू जी आहे ती वाढत आहे आणि असंच हेल्थी आपण आपल्या बेबींना खाण्यासाठी दिलं पाहिजे. आणि आता बघू शकता व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी पाणी टाकतेय. जर आपल्याला कन्सिस्टन्सीनुसार आपण पातळ जर आवडत असेल आपल्या बेबीला तर आपण जास्त पाणी टाकायचं, आणि आपलं बेबी जर थोडंफार घट्ट खात असेल, मोठं असेल समजा एक वर्षापेक्षा, तर आपण थोडंसं कमी असं कन्सिस्टन्सी आपण घट्ट करू शकतो. आणि व्यवस्थित हलवल्यानंतर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे लो फ्लेमवर आपल्याला हे शिजू द्यायचं आहे आणि शिजल्यानंतर इतकं घट्ट झालंय, तुम्ही बघू शकता अशी कन्सिस्टन्सी तयार झाल्यानंतर आता आपण जे स्लाइस स्वीट पोटॅटोचे जे स्लाइस तळून घेतले होते तुपामध्ये भाजून, ते सुद्धा मी याच्यामध्ये टाकतेय. तर अशा प्रकारे त्याला सुद्धा व्यवस्थित हलवून घ्यायचे.
आणि आता याला मस्त मीडियम फ्लेमवर आपल्याला पाच मिनिटं शिजू द्यायचे. बघू शकता तुम्ही पाच मिनिटं झालेली आहेत आणि पाच मिनिटं मी याला व्यवस्थित शिजून घेतलेलं, म्हणजे जे स्लाइस आहेत ते सुद्धा शिजले पाहिजे. आणि रेडी झालाय आपला जो आजचा पदार्थ आहे, ज्याच्यामुळे बाळाला खूप सारं न्यूट्रिशन भेटणार आहे. आणि थोडीशी स्वीटनेससाठी साखर सुद्धा मी घातलेली होती, तर तुम्ही सुद्धा ॲड करून घ्या. अशा प्रकारे मी याच्यामध्ये एका बाउलमध्ये याला काढतीये. बघू शकता दिसायला सुद्धा काहीतरी वेगळं दिसतंय आणि मुलांना काहीतरी स्वीट खावंसं वाटत असतं. तर अशा वेळेला आपण असं काहीतरी हेल्थी रेसिपी बनवून दिली तर नक्कीच मुलं आवडीने खाणार. तर बघू शकता स्वीट पोटॅटोमध्ये ऑलरेडी साखर असते, ते आधीच गोड असतं, नॅचरल जे स्वीटनर असतं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे थोडंफार साखर तुम्ही याच्यामध्ये घाला, जास्त साखर घालण्याची गरज नाहीये. आणि बघा किती काहीतरी वेगळं डिश दिसतंय. आणि हे स्लाइस का टाकले, कारण मुलांना काहीतरी वेगळं दिसलं पाहिजे आणि मुलं ते बघून खाण्यासाठी रेडी झाले पाहिजे. मुलं हाताने वगैरे खाऊ शकतात ते उचलून आणि त्याच्यामध्ये गुंतू शकतात, त्याच्यामुळे आपण काहीतरी वेगळं टेक्स्चर त्याचं बनवलेलं आहे. आणि हे बघा किती भारी दिसतंय दिसायला. आता याच्यावर मी थोडेसे पिस्ताचे जे काप आहेत ते टाकून घेते. याला आणखी न्यूट्रिशन आपण याचं वाढवूयात. आणि बघू शकता किती भारी आजचा जो आपला ब्रेकफास्टसाठी आपण बेबीला देऊ शकतो असा जो पदार्थ आहे तो रेडी झाला आहे. नक्की तुम्ही तुमच्या बेबीला हा जो पदार्थ आहे तो बनवून द्या. तुमच्या बेबीचं व वेट आहे ना पटापट वाढेल या पदार्थामुळे, कारण याच्यामध्ये स्वीट पोटॅटो जो आहे त्याच्यामुळे बाळाचं वजन फार लवकर वाढत असतं आणि हेल्थी असा पदार्थ रेडी झालाय. तर मी माझ्या तक्षकडे आता घेऊन जातीये. तक्षला नाश्त्यामध्ये मी हे बनवलंय आज काहीतरी वेगळं. आणि बघू शकता तुम्ही तक्षला रेडीच असतो आणि खाण्यासाठी. आणि तक्षला मी भरवायच्या आधीच तक्षने सुरू केलेलं स्पून घेऊन त्याला सवय लावलेली, थोडं थोडं खायला देत असते मी त्याच्या हाताने. तर बघू शकता अशा प्रकारे तक्षला खूप घाई झाली होती खाण्याची, त्याला भूक लागली होती. आणि तक्षला खूप आवडलेला हा जो रेसिपी मी बनवली, तर तुमच्या बेबीला सुद्धा असंच आवडेल आणि तुमचं बेबी सुद्धा पोट भरून खाईल आणि तुमच्या बेबीचं वेट नक्कीच गेन होईल, मला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे. तर तुम्ही बघू शकता तक्षने हळूहळू करत ते संपूर्ण संपवलेलं आणि एकदम टेस्टला पण खूप टेस्टी असतं, त्याच्यामुळे बाळाला आवडतंच खाण्यासाठी. तर बघू शकता माझ्यासमोर त्याने बाउल पूर्ण संपवलेला आहे. मी त्याला भरवत होते काही, तो पण खात होता स्वतःच्या हाताने. तर तुमच्या बेबीला नक्कीच आवडेल आणि प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगा बेबीला आवडलं की नाही. आणि काही नवीन रेसिपीज तुम्हाला हव्या असतील किंवा काही क्वेरीज असतील तर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.